नमस्कार, इंदिरा भाऊ नैसर्गिक शेतीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत स्लरी. तर स्लरी कशी तयार करायची, झूम कर.
हं.
स्लरी तयार करण्यासाठी आपण शेणाचा घोळ तयार केलेला आहे, शेणाचं पेस्ट तयार केलेली आहे.
हं. हं.
याच्यात साधारणपणे पाच किलो शेण टाकलेलं आहे, पाच लिटर गोमूत्र टाकलेलं आहे देशी गाईचं, गावरान गाईचं, आणि पाणी घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आणि याच्यात आता आपल्याला गूळ ॲड करायचा. पाच किलो शेण, पाच लिटर गोमूत्र आणि पाणी. आता गूळ आपण याच्यात टाकणार आहोत, गूळ आणि बेसन. Folic acid, ammonia, calcium, protein, fibre असे घटक यामध्ये असतात. आणि गुळामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम, अमोनियम, खनिजे असे पदार्थ असतात. त्याच्यामुळे
बऱ्या
आपल्याला ही स्लरी अशा पद्धतीने तयार करायची.
पाणी ठेवायचं म्हणजे भडभड आपण
जितकं आपण हलवू याला तितकं ती घट्ट होणार, कारण की गुळ आहे, गुळामध्ये अनेक प्रकारचे खनिज असतात,
हं.
अनेक प्रकारचे संप्रेरक असतात. आणि बेसन आहे, बेसनामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, कार्बोहायड्रेट
हं, हं.
तुम्ही तर म्हणतात मला बाराला करायचं.
अशा पद्धतीनं थोडंफार पाणी टाकून याला आपण पातळ करणार आहोत. थोडी थिक झालेली आहे, तिला आपण थोडं पाणी टाकून घेऊ. इकडे दाखव. आणि थिक करणार त्याला, पातळ करणार. खूप घट्ट झालेली, इतकी घट्ट स्लरी नस नसली पाहिजे.
हं.
दरवेळेला आपल्याला ही स्लरी म्हणजे प्रत्येक दिवशी, इकडे दाखव, प्रत्येक दिवशी आपल्याला ही स्लरी सकाळ आणि संध्याकाळ अशा रीतीने हलवायची. खाली दाखव, सकाळ आणि संध्याकाळ अशा रीतीने हलवायची.
नाही नाही ते नको घेऊ. अय, ते नको घेऊ.
आणि चोवीस तासानंतर झाडाच्या बुडाला किंवा आपला स्प्रे पंप असतो त्याच्यानुसार त्याच्यात टा पाण्यात टाकून, पंपात टाकून फवारणी करायची झाडांना.
दूध आणायला काय
दूध हलवायला जा प्यायला.
तेव्हा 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 तेव्हा
काय नाही त्याला पे हे ब्रेडचा तुकडा ह्याला टाका बरं.
त्याला असं कधी कधी पण हे त्याचा नाही ना, त्याचा मुद्दाम खात आहे.
नाही नाही चावलं.
आपण टाकल्यावर खात नाही आणि त्याचा खात नाही.
मग हातवर तर चावू लागला आता दे तापाला.
थोडी थिकनेस आलेला आहे याला. इकडे दाखव शूटिंग.
समजा चावला फटकेच चावला.
त्याला थोडं आपल्याला पाणी टाकून वाढवायचं,
जाऊ दे, त्याची पाडली नको बाय.
म्हणजे घट्ट झालेली थोडी पातळ आपल्याला करायची.
जाऊ दे, नको म्हणले पाच.
हाणू त्याला, हाणू.
पाडलं.
अशा पद्धतीने आपली ही स्लरी स्लरी तयार झालेली. तर आता ही स्लरी चोवीस तास आपल्याला ठेवायची आहे, बारा तास आणि बारा तास, आणि त्याच्यानंतर आपल्याला झाडाला गोलाकार पद्धतीने टाकायची किंवा स्प्रे पंपाद्वारे फवारायची. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल बेल आयकॉन दाबा, आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.